नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव भाग्य सचिन राजपूत. गाव जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, म्हणजे गाव जुन्नर आणि तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर? तर हा प्लॉट निलेश ताजने यांचा प्लॉट आहे, गोळेगाव, बरोबर? तर मला सांगा, शेवंती या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही स्लरी माध्यमातून ड्रिपनी सोडलेले आहे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि कडू म्हणून एक आपलं औषध आहे, ती तुम्ही वरून त्याचा स्प्रे काढलेला आहे.
काढलं.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपलं जे ऑर्गॅनिक कडू पॉवरचा स्प्रे वरून काढल्यानंतर किंवा मग भू पॉवर प्लस कार्बो पॉवर ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
कडू मारल्यानंतर आळई व मवा कंट्रोल होतो. आळई
पूर्ण कंट्रोलमध्ये आलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर अजून काय काय रिझल्ट जाणवले तुम्हाला त्याचे?
ह्या कॅन्डांचा फुटवा काढते, मुळी चालतात, काळोखी येते आणि कळ्या निघायला लागल्या आता.
हां, चांगल्यापैकी कळ्या निघायला लागलेल्या आहेत, बरोबर. म्हणजे तुम्ही आता हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस कार्बो पॉवर, हे कोणकोणत्या पिकांना वापरलेले?
हे फक्त शेवंतीलाच वापरले.
शेवंती म्हणजे आता ही कोणती व्हरायटी तुम्ही?
ही शंका वाईट.
शंका वाईट हिला आणि वरती पर्पलचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
तर या दोन्ही प्लॉटला सोडलेले, बरोबर?
बरोबर.
तर तुम्हाला हे औषध सोडल्याच्या नंतर साधारणतः किती दिवसानंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली?
झाले 8-10 दिवसानंतर result जाणवला.
म्हणजे चांगल्यापैकी ग्रेप घेतलेला आहे, बरोबर?
घेतलेला आहे.
आता जर हा, वाढ पण चांगली झालेली.
वाढीला पण ग्रेप घेतली.
आता प्रत्यक्ष जर डायरेक्ट पाहिलं ना, डायरेक्ट खालून खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर? आणि महत्त्वाचं काय आहे का झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक रोगाचा कुठेच दिसत नाही, बरोबर?
नाही.
एकदम एकसारखा प्लॉट दिसतोय, बरोबर?
हो.
आणि काळोखी पण एकदम जबरदस्त काळोखी, बरोबर?
हो, बरोबर.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट भू पॉवर प्लस कार्बोवरचा वापर करताय?
3 वर्षापासून करतो.
हां, म्हणजे 3 वर्षापासून कंटिन्यू वापरताय, बरोबर?
हो.
तर मला सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.